नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राजकारणात कोणी कोणाचा मित्र नसतो कायमचा, आणि कायमचा कोणी कोणाचा शत्रू नसतो असं बोललं जाते. परंतु याला काही अपवाद आहेत, नियमाला अपवाद आहेत. आणि हे अपवाद उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे आहेत का, असा प्रश्न आज जनतेला पडणं साहजिक आहे, कारण मोका तसाच झाला आहे. विधानभवनात बजेटनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा, एकनाथ शिंदे हे बाहेर निघाले पत्रपरिषद घेण्यासाठी. त्याच वेळेला तिथं गॅलरीमध्ये आपले माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे शिल्लक शिवसेनेचे सुप्रीमो उद्धव ठाकरे आणि त्यांचे सहकारी उभे होते. त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंचे हस्तांदोलन केलं वगैरे वगैरे बोलले थोडंसं. तेही म्हणाले की बा तुमचं मर्सिडीजचे भाव तुम्ही वाढवले नाही, हे काय आहे मर्सिडीज? म्हणजे मर्सिडीजचा उल्लेख नीलम गोऱ्हे यांनी साहित्य संमेलनात केला होता आणि काय खळबळ उडाली तुम्हाला माहीत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी तो टोला हाणला की बा तुम्ही सर्व भाव वाढवले अनेक गोष्टींचे, पण मर्सिडीजचे तुम्ही महाग नाही केली मर्सिडीज. देवेंद्र हसले आणि पुढे गेले. परंतु देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे हे गेल्या 5 वर्षातले तुम्ही राजकारण पाहिलं, एक कट्टर शत्रू, कट्टर वैरी. म्हणजे हे दोघं एकत्र येतील असं कोणी स्वप्नातही कल्पना केलं नसेल. म्हणजे उद्धव ठाकरेंनी काँग्रेसवाल्यांना पकडलं, शरद पवारांना पकडलं आणि स्वतः मुख्यमंत्री झाले. देवेंद्राला बाजूला बसवलं. म्हणजे हा टर्निंग पॉईंट होता. म्हणजे ते नंतर देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदेना सोबत घेऊन उद्धव ठाकरेंना घरी पाठवलं. एकनाथ शिंदे हे एक शिवसेनेचे म्हणजे ओरिजिनल शिवसेनेचे नेते, त्यांनी बंड केलं, 40 आमदारांसह बाहेर निघाले आणि उद्धव ठाकरेंचं सरकार पाडलं आणि इकडे आले. भाजपसोबत हात मिळवला आणि मुख्यमंत्री झाले.
म्हणजे राजकारणात हे असं होत असते. अनेक वेळा दगा केलेले लोक एकत्र आले आहेत. लोक विसरतात, राजकारणात काही लक्षात घ्यायचं ठेवायचं नसते. परंतु हे दोघं जे राजकीय प्रतिस्पर्धी आहेत, उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे विसरायला तयार नाहीत आणि उद्धव ठाकरे विसरायला तयार नाहीत. त्यामुळे आज विधानभवनात गॅलरी पुढे जाताना हे दोघेही समोरासमोर आले तेव्हा एकनाथ शिंदे त्यांच्याकडे पाहणंही पसंत नाही आणि उद्धव ठाकरेंनी काही रिस्पॉन्स दिला नाही. म्हणजे एकेकाळी तू राहशील किंवा मी राहील असा इशारा, असा अल्टिमेटम उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांना दिला होता. ते देवेंद्र आज हस्तांदोलन करतात उद्धव ठाकरेंचं, बोलतात त्यांचे हसून हसून, एक मिनटं काय होईना पण बोलतात, भाव देतात. कारण ते म्हणजे तो फरक आहे म्हणजे देवेंद्र आणि एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे का बोलत नाहीत उद्धवशी? मामला काय? म्हणजे कधी कोणीच प्रयत्न केला नाही का एकनाथ शिंदेना सोबत घेण्याचा? दोघेही शिवसेनेचे आहेत, उद्धव ठाकरे शिवसेना आहे आणि हेही शिवसेना आहे. मग दोघं एकमेकाकडे पाहत सुद्धा नाहीत. म्हणजे असं कुठली दुश्मनी आहे? कुणाचा सातबारा कोणी चोरला आहे काय? म्हणजे देवेंद्र फडणवीस म्हणजे भाजपचा सर्वोच्च नेता, त्याच्याशी जुळवून घेतो उद्धव ठाकरेंशी, पण एकनाथ शिंदे पाहत सुद्धा नाही, हात मिळवणं तर दूर राहिलं. नेमका जखम कुठे आहे, म्हणजे मार कुठे आहे, म्हणजे हे कुठलं राजकारण आहे की पाहत सुद्धा नाहीत दोघं एकमेक एकत्र येणं आणि जवळीक युती वगैरे तर दूरच राहील. प्रॉब्लेम असा आहे की एकनाथ शिंदे यांचं राजकारण उद्धव ठाकरे यांच्या विरोधातलं आहे. उद्धव नको या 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 मस्तीवर त्यांनी 40 आमदार एक सोबत घेतले, बंड केलं, सरकार बनवलं, मुख्यमंत्री झाले. आता तेच 40 आमदार सोबत ठेवून आताही धपका आहे एकनाथ शिंदेचा. शिंदे ठीक आहे, उपमुख्यमंत्री झाले असले तरी त्यांचं वजन, त्यांचा टेरर, त्यांचा आदरयुक्त दरारा तो 2.5 वर्षापूर्वी होताच, त्याच्यापेक्षा तसूभरही कमी झालेलं नाही. कारण राजकारण सध्या महाराष्ट्रात तसंच आहे. एकनाथ शिंदे, मग एकनाथ शिंदे एवढी कठोर भूमिका घेतात की बा उद्धव, कारण उद्धवना सोबत घेतलं तर हे 40 त्याच्यासोबत जे आले आहेत लोक ते पळून जातील. कारण उद्धव नको या एका मुद्द्यावर हे सर्व एकत्र आले आहेत. त्यांचा काही भाजप नाही, आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय पक्ष काही सर्वांना सोबत घेतलं. आणि वॉशिंग मशीन म्हणजे भाजपची वॉशिंग मशीन नाही एकनाथ शिंदेकडे, टाकला कोणाला धुतला. त्यामुळे एकनाथ शिंदे कुठल्याही परिस्थितीत एक ॲडजस्टमेंट करणार नाही उद्धवशी. मग आता प्रश्न असा आहे की आता होणार काय पुढं? एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंकडे ढुंकूनही पाहत नाहीत आणि देवेंद्र हात मिळवतात. याचा म्हणजे राजकारणात याची काय चर्चा होणार, म्हणजे काय मेसेज काय देता तुम्ही? म्हणजे तुम्ही त्याचे हात पकडता आणि तुमच्यासोबत जो सहकारी तुमचा मित्र पक्ष आहे त्यांना नाराज करता. हे फार दिवस चालणार नाही. तुम्ही म्हणजे हे सध्या सुरुवात आहे, याचा मोठा स्फोट होऊ शकतो. तसंही आता उद्धव ठाकरेंकडे काही राहिलं नाही. उद्धव ठाकरेंकडे शरद पवार काही देऊ शकत नाहीत, तिकडे काँग्रेसवाले काही देऊ शकत नाही. देऊ शकतील असे BJP त्यांना काही देऊ शकते, म्हणजे देवेंद्र फडणवीस. आता मुंबई महापालिका निवडणुकीत कशा गोट्या खेळल्या जातात, काय गेम होतो, उद्धव ठाकरे किती जिद्दीने हे मुंबई महापालिकेची निवडणूक लढवतात, अजूनही ते तू राहीन किंवा मी राहीन ही भूमिका करतात का, घेतात का? म्हणजे या सर्व याच्यावर पुढचं राजकारण अवलंबून आहे. पण उद्धव ठाकरेंनाही माहीत आहे की भाजप राष्ट्रीय पक्ष आहे, आपल्याला जगायचं असेल, टिकायचं असेल, आपल्याला भाजपसोबत बसावंच लागेल. त्या हिशोबाने ते हात मिळवत आहेत, हसतायत, पुष्पगुच्छ घेऊन नागपूरला विधानभवनात गेले होते. या घडामोडी ज्या सहज झालेल्या नाहीत.
निवडणुकांना अजून वेळ आहे, त्यामुळे हे पुढे काहीतरी महाराष्ट्राच्या राजकारणात नवं समीकरण तुम्हाला दिसेल, त्याची सुरुवात झाली आहे. प्रश्न हा आहे की आज एकनाथ शिंदे उद्धवकडे पाहायला तयार नाहीत आणि देवेंद्र हात मिळवतात. मग एकनाथ शिंदे कोणाकडे पाहतील आणि कोणाचा सेकंड करतील? कॉमेंट करा. नमस्कार.